जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च पासून सुरू. चोवीस तास वैद्यकीय सेवा, casualty, I C U, O T, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी गुरुवारी मोठ्या उत्साही वातावरणात जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर कुमार आशीर्वाद यांच्याकडे सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी दाखल केला. या रॅलीत वेगवेगळे कंगोरे असले तरीही पूर्व भागातील श्रमिक आणि वंचित असलेल्या विडी कामगारांना वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष दाखवून वेगवेगळी कारणं पुढे करून त्यांना या ठिकाणी उपस्थित राहण्यास भाग पाडलं गेलं. भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांच्या उमेदवारी अर्ज भरतीवेळीही वेगवेगळ्या पद्धतीनं गर्दी गोळा करण्यासाठी नामी शक्कल वापरून गर्दी केली होती. आज पुन्हा एकदा विडी व यंत्रमाग कामगारांना शासन दरबारी प्रश्न मांडायचा हे कारण सांगून विडी कामगारांना सकाळी दहा वाजता बोलावून घेण्यात आलं. कधी नव्हे विडी उद्योग संघाने विडी मापासाठी सकाळी आठ वाजताच कामगारांना मापासाठी बोलावून घेतलं. काल रात्री शहरात मेघगर्जनेसह पाऊस होता. यामुळे अनेक भागात वीज पुरवठा खंडित झाला होता. विडी मापाच्या वेळेत पुरेसा विडी न आणल्यानं चेकरनं आता दुसऱ्या दिवशीचा मापात कपात केली. राजकीय नेत्यांच्या रॅलीसाठी विडी कामगारांना बोलावण्यासाठी विडी उद्योगाला हाताशी धरून विडी कामगारांचीच नुकसान करायचं आणि दुसरीकडं आम्ही विडी व यंत्रमाग कामगारांसाठी काम करतो हे दाखवण्याचा प्रयत्न वारंवार होणाऱ्या सभांमधून सांगितलं जातं. वीस वर्षापासून या कामगारांच्या प्रश्नावर कोणीच मनानं काम करताना दिसत नाही. जेव्हा जेव्हा विडी कामगारांच्या मतांची गरज भासते तेव्हा सर्वच पक्षातील नेते कामगारांना आम्ही तुमच्यासाठीच काम करतोय हे जीव ओरबडून सांगण्याचा प्रयत्न केला जातो. या निवडणुकीत भाजप असो वा काँग्रेस पक्ष वा अन्य पक्ष या पक्षांकडून नेहमीप्रमाणेच विडी कामगारांच्या प्रश्नासाठी गाजर दाखवलं जात आहे. विडी कामगारांनी आपलं हित ओळखावं आणि आपलं बहुमूल्य मत आपल्या मनातील व्यक्तीला देऊन राष्ट्रीय कार्यात सहभागी नोंदवावा. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.